शेअर बाजार जुगार आहे, शेअर बाजारमध्ये पैसे डुबतात आणि शेअर बाजार हा पैसे घेऊनच जातो, अशी ज्यांची आजही धारणा आहे त्यांच्यासाठी मी घेऊन आलोय शेअर बाजारातली जबरदस्त कंपनी आणि ती कंपनी मला वाटतं आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक. या कोलगेट पासून आपल्या दिवसाची सुरुवात होते. हा कोलगेटचा प्रवास खूप जणांचा इथून चालू झालेला असेल तर आपल्या आई वडिलांचा त्या कोलगेटच्या पावडरच्या डब्यापासून झालेला असेल. आज इथून सुरू झालेला प्रवास कदाचित तुमची लाईफस्टाईलमुळे मॅक्स फ्रेश पर्यंत आलेला असेल आणि कदाचित तुमचा मुलगा किंवा मुलगी आज हे वापरत असेल. आपण या प्रोडक्टला आपलंसं केलं, आपण यांचे ग्राहक झालो, यांच्यावर विश्वास ठेवला, म्हणून भारतामध्ये आज ही टूथपेस्ट ज्या बोलत नाहीत, कोलगेट ज्या बोलत. परंतु हाच विश्वास कधीच आपण शेअर बाजारामध्ये या कंपनीमध्ये गुंतवणूक करून मिळवला नाही. इथेच गुजराती मारवाडी समाज बाजी मारतो आणि तो या कंपनीमध्ये गुंतवणूकदार होतो. आपण मराठी माणसं सोनं, रिअल इस्टेट याच्या मागे चांगल्या गुंतवणूक करतो, पण शेअर बाजार आली की काचकूच करतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तेरा रुपयाला आलेला हा शेअर्स जवळपास आत्ताच्या घडीला दोन हजार तीनशे रुपयाला मार्केटमध्ये ट्रेड करतो. एकोणीसशे नव्वद मध्ये हाच शेअर्स जवळपास शंभर रुपयाच्या आसपास होता. म्हणजे जवळपास गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये ह्याची ग्रोथ तीस पटपेक्षा जास्त झाली. सांगायचं तात्पर्य आहे की ज्या कंपनीचे आपण ग्राहक झालो आहोत त्याचा मालक व्हायचा विचार तुम्ही कधी करणार आहात? कंपनीबद्दल डिटेल स्टडी डिस्क्रिप्शनमध्ये.